तुमच्या जोडीदाराबद्दल जाणून घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणं हे नातेसंबंध अधिक मजबूत आणि आनंददायी बनवण्यास मदत करू शकतं. त्यांना प्रेम कसं वाटतं आणि त्यांची प्रेमाची भाषा काय आहे हे जाणून घेतल्यास त्यांना अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल. काहींना वेळ देणं आणि काळजी घेणं महत्त्वाचे वाटते, तर काहींना शब्दांमधून प्रेम व्यक्त करणे आवडते. त्यांना तणाव आणि भावनिक अस्थिरता निर्माण होणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत हे जाणून घेतल्यास तुम्ही त्यांच्या समस्या अधिक चांगल्या पद्धतीने हाताळू शकता. त्याचप्रमाणे त्यांना जवळीक आणि सुरक्षितता कशी मिळते याबद्दल माहिती मिळवणं देखील महत्त्वाचं आहे. काही वेळा जोडीदारांना एकटं राहण्यासाठी वेळ हवा असतो, तर काहींना सतत सोबत हवी असते. त्यांचा एकटेपणा आणि स्वातंत्र्याबद्दलचा दृष्टिकोन समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या भूतकाळातील अनुभव आणि आघात त्यांच्यावर परिणाम करत असतील तर त्या बाबींचा जाण ठेवून त्यांच्याशी संवेदनशीलपणे वागणे अत्यंत आवश्यक आहे. हे जाणून घेऊन तुम्ही त्यांना शांत आणि आरामदायी वाटेल असे प्रयत्न करू शकता. तणावाच्या वेळी त्यांना काय केल्याने बरे वाटेल हे जाणून घेऊन तुम्ही त्यांना शांत आणि आरामदायी वाटेल असे प्रयत्न करू शकता. त्यांची जोडणूक शैली म्हणजे अटॅचमेंट स्टाईल समजून घेतल्यास त्यांचे वागणे आणि नातेसंबंध ते कसे व्यक्त होतात त्याचा अंदाज घेता येतो. त्यांचे मोठे स्वप्न आणि उद्दिष्ट काय आहेत हे जाणून घेतल्यास तुम्ही त्यांना त्यांच्या प्रवासात पाठिंबा देऊ शकता. त्यांचे छंद, उपक्रम आणि त्यांचा शनिवार रविवार घालवण्याचे प्राधान्यक्रम समजून घेतल्याने तुम्ही त्यांच्याशी अधिक वेळ घालवू शकता. त्यांची आवडती बालपणातील आठवण, आवडते संगीत आणि जीवनातील सर्वोच्च मूल्य जाणून घेतल्याने त्यांचे वैयक्तिक आणि भावनिक प्रवास समजायला मदत होते. वाद आणि मतभेद कसे हाताळायचे याबाबत ते कसे वागतात हे समजून घेतल्याने वाद शांततेने सोडवता येतो. कृतज्ञता व्यक्त करण्याची त्यांची शैली, त्यांची भीती आणि असुरक्षता, कुटुंबाबद्दलची भावना आणि नात्याच्या भविष्याबद्दल त्यांची कल्पना काय आहे हे जाणून घेणे नातेसंबंध अधिक दृढ करण्यासाठी उपयुक्त ठरते. या सर्व गोष्टी समजून घेणं म्हणजे एकमेकांना समजून घेण्याचा सुंदर प्रवास आहे, ज्यामुळे नातं अधिक गोड होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.